समिती काम करते. तुमचं पहिलं तर मनापासून सगळ्यांचा आभार, तुमच्या सगळ्या टीमचा. स्वतःच्या स्वार्थासाठी अनेक जण समोर येतात, परंतु शेतकऱ्यांच्या स्वार्थासाठी आणि हितासाठी समोर कोणी येत नाही, म्हणून तुमच्या सगळ्या टीमचं कौतुक. मला पाण्यातलं किंवा शेतकऱ्यातल्या विषयातलं जास्त काही आणखीन कळत नाही, पण जी काय मदत लागत ती तुम्ही सांगा. तुमच्या पुढे चार पावलं आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावला. बळच ज्या विषयातलं काय समजत नाही त्या विषयातलं उगाच रान हाणणं मला काय आवडत नाही, कारण मी काय पुढारी नाही रान हाणणारे. माझ्या शेतकऱ्याचं गरिबाचं कल्याण व्हावं हे स्वप्न प्रत्येकाचंच असतं. जसं की सर मला बोलताना म्हणले की मराठवाड्यात पाण्याचा प्रश्न जास्त आहे. विदर्भ आणि मराठवाडा हा पाण्यापासून खूप वंचित राहिला. आपलं तेच म्हणणं आहे, आम्हाला सरकारनं काही देऊ नये, आमच्या मालाला भाव द्यावा, एकदा आमची संपूर्ण कर्जमुक्ती करावी, लाईट ही आम्हाला चोवीस घंटे द्यावी आणि पाणी मात्र अडवलं पाहिजे आणि प्रत्येक सर्कलला तालुक्याला मोठमोठाले तलाव उभा करून आम्हाला पाणी कायमचं दिलं पाहिजे. एकही आत्महत्या आमच्या होणार नाही, एक सुद्धा. नेमकं हेच सरकार करत नाही. सरकारला बोललं तर तुम्हीच म्हणतात लय बोलतो, नाही बोलावं तर त्यांचे डोळे उघडत नाही. हे विषय वेगळा आहे. त्यामुळे मी सुद्धा शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी शेतकऱ्यावरच बोलणार आहे. दुसरं बोलायला खूप व्यासपीठ आहे मला, तिकडे बघा मी बऱ्याच जण डोळे टवकरले, कवाशील बोलवतो कवाशील नाही, ते मी इथं बोलणारच नाही, कारण इथं मी सुद्धा शेतकऱ्याचा, इथं जातीचा धर्माचा बाकीचा कुठला विषय इथं नाही. आपली सगळ्यांची इच्छा आहे, आपला बाप शेती करतो आणि आपल्याला आपल्या मालाला भाव मिळाला पाहिजे, कर्ज झालं नाही पाहिजे. आपला आम्हाला काही कळत नाही. व्यासपीठावर लोक बघितलं का मला टेन्शन का, हेच आहेत ना देणारे सगळे, दुसरं कोण आहे देणार? हे याने मनावर घेतात, उद्या सकाळीच कर्ज माफी होईल, कायमची माफी. संघर्ष समितीला लढायला गरज नाही, उद्या सकाळीच संघर्ष समितीचा विजय झाला म्हणून सांगेल. यांच्यापेक्षा हळू दुसरं कोण? आणि यांना तुम्ही आंदोलन कुत्रे म्हणलं जाऊ खेळ गेला तुम्ही, त्यांना तिकडे पिटाळायला पाहिजे, तिकडे पळा तुम्ही, इकडे येऊ नका, नाही आमचा प्रश्न मार्गी लागायचे. तुम्ही मांडेले मांडेले येऊन बसल्यावर केव्हा प्रश्न सुटायचा? यांच्यावर जबाबदारी द्या. आपण शेतकऱ्याचे पोर आहेत ना, यांच्यावर जबाबदारी द्या, हे प्रश्न सोडून द्या. आता याच्यापेक्षा पक्षच नाही दुसरा कोणचा इथं जेवढे बसले तेवढे मी आपलं सहज राम राम घातलं, मला अख्खे दिसले ते. आंदोलन करायचं, संघर्ष समितीला गरजच काय, कसलीच गरज नाही. बरोबर बोलतो दादा, तुम्हाला विचारलं त्यांना नाही, तुम्ही तर आमच्या कोण येत हा पाणी सगळे तेच आहेत ना. हा मग त्यांना तितकं माहिती आहे. आता यांनी म्हणलं घेतलं, आता सर बोलले आणि लांडे सर बोलले की राजकीय इच्छा शक्ती पाहिजे. आता यांची जी आपली तर काय कोणाची नाही, आपण तर लढून लढून फार कंबर मोडत वेळ आली आपली सगळ्यांची. आपला बाप कर्जमुक्ती करा करा म्हणून बेजार झाला, पाणी द्या म्हणून नाही बेजार झाला. यांनी मनावर घेतलं तर विषय सुटायच्या मार्गाला काही विशेष नाही राहिला, रस्तेच इथे. माझी शेतकऱ्यांना आणि व्यासपीठावरच्या सगळ्या बांधवांना विनंती, याच्यात खऱ्यानंच आपल्याला राजकारण नका आणू आणि आणायचं पण जर ताकद लावली ना, जनमताच्या रेट्याशिवाय पण होणार नाही. जर सगळ्यांनी एकदा ठरवलं जायकवाडीचं पाणी नुसतं आंबडच नाही, सगळीकडे ते फिरवायचं, ते फेरीत येतं त्यांना त्यांच्या मनात असतं, सगळ्या दुनियात मी देते, त्यांच्या वावरातून जातोय पाठ म्हणल्यावर आपल्या इकडे यायला काय, हे सगळं त्यांच्या हातात. आपण जर सगळ्यांनी ठरवलं एकदाच आंदोलन करायचं, बार बार नाही, एकदा अख्खा जालना जिल्हा इथं उभा राहील, एक दोन लाख लोकांना जर इथं उभं राहिले ना, सरकारला त्याचा निर्णय घ्यावा लागेल. माझ्यावर काय जबाबदारी असेल, एक मुलगा शेतकऱ्याचा म्हणून सांगा, मी ताकदीनं पार पाडली, मी तुम्हाला अंतरवालीचा शब्द दिलेला आहे. हा, देवेंद्र फडणवीस साहेबांकडं ते खातं आहे, त्यांनाही बोलतो मी, आंदोलक आहे, मी काय राजकीय नाही माझं ऐका, पण आंदोलनाच्या दबावातून तुमचा जितका शेतकऱ्यांचा फायदा होईल तेवढे करायची तयारी मी तुम्हाला अंतरवालीला शब्द पण दिलेला आहे. आता मी जास्तीचं बोलत नाही कारण यातलं ज्ञान नाही, पण आता घेतो. मी असंच केलं एकदा कोल्हापूरला गेलो आणि कोल्हापूरच्या त्या पाण्यामुळं पाणी पिते ते दुसरे खालचे कोणते पण लोक, ते त्यांना मराठी येत नाही, मला हिंदी येत नाही, आणि ते सगळे जिलेबीसारखेच लिहिलेले त्यांच्याकडे आळे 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 आळे, आणि त्यांचं पाणी आपल्याकडे येतं, सगळं कोल्हापूर, सांगली, सातारा आपल्या अडचणीत येतं. मी आपलं सहज म्हणलं कोल्हापूरला ते धरण जरा खाली घ्या, आमच्या लोकांना त्रास होतो. ते कामच सुरू झालं. जे जलतज्ञ आले नागरिक साहेब माझ्याकडे असे सांगू राहिले मला, ते मला बधीर करून टाकलं त्यांनी. इकडून इकडे गेले म्हणजे तिकडं पाणी खाली होतं. तसं आपण जर एकदा ताकद लावली, एकदा जर ताकद लावली आपल्या अंबडला आणि अंबडच्या परिसराला, बाकीच्या तालुक्याला पाणी पाहिजे, पण तेवढा जन्म करायला द्यावा लागेल, मेहनत आपल्याला खूप घ्यावा लागेल. मी बी राहतो सोबत तुमच्या, काय अडचण नाही. कसं काय लोक बाहेर निघत नाही बघू आपण.
आणि ताकदीने या दोन चार गोष्टीच्या मागे लागू. पाणी, संपूर्ण कर्जमुक्ती, आपल्याला वीज कायमची पाहिजे आणि आपल्या मालाला भाव पाहिजे. आपला शेतकरी सुधारला म्हणून समजा. याच्यात विदर्भ सुद्धा महत्वाचा आहे आणि मराठवाडा पण महत्वाचा आहे. आपल्याकडे पाणी का मुरलं जात नाही? आपल्याकडे डोंगराळ भाग जास्त आहे आणि उताराच्या जमिनी जास्त आहे. आपलं पाण्याचा थेंब वरून पडला की डायरेक्ट नदीत जातो आणि बाकीच्यांचा वरून थेंब पडला की तो जमिनीत मुरतो. आपल्याकडे पाणी अडवणं लय गरजेचं आहे. म्हणून आपल्याला त्या क्षेत्रात सुद्धा सगळ्यांना जलतज्ञान हाताखाली धरून काम करावं लागणार. मी शेवटी पुन्हा एकदा जाताना सांगतो, माझी जिथं मदत लागल तिथं मी एक शेतकऱ्याचा मुलगा, तुमचा मुलगा म्हणून तुमच्याही पुढे चार पावलं राहील, कसलीच काटकसर करणार नाही. मग सरकार कोणाचं असू, शेतकऱ्याचा पाय पाडल्याशिवाय मागे सरकणार नाही, हे शब्द आहे माझा. सरकारशी देणं घेणं नाही, आपला शेतकरी बाप आपल्याला जगला पाहिजे. आणि अध्यक्ष साहेबांनी, पाटील साहेबांनी जो विडा उचललाय त्याचं स्वप्न पूर्ण करण्याची आपली सगळ्यांची जबाबदारी ते पूर्ण करू. मी तुमची मनापासून माफी यासाठी मागतो की तुमचा सगळ्या समितीचा आग्रह होता, तुम्ही आलंच पाहिजे. आंतरवालीत इतके लोक थांबले, मला जाणं गरजेचं आहे. ही विनंती तुम्हाला, तुम्ही नाराज होऊ नका. पहिल्यांदा बोलून गेल्यामुळं मी सोबत कायम राहील. तुम्ही मला येऊन आंतरवालीत पुन्हा एकदा समजून सांगा हे कसं केलं पाहिजे. मी तुमच्या समोर देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावून जितकी काय ताकद लावता येईल तितके तुमचा आपल्या अंबडचा प्रश्न सोडवण्यासाठी मी मदत करत. आता मला जायला परवानगी द्या. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि कोणी उठू नका, कारण त्यांनी सांगितलं नाही, लांडे साहेब लांडे साहेबांनी सांगितलंय कोणी उठू नका, सगळेजण इथंच राहा आणि सगळा कार्यक्रम होईपर्यंत ते म्हणजे सगळे तुमच्याच मागे जातील तिकडे. चलो, धन्यवाद सगळ्यांना, नमस्कार.
यानंतर सभागृहात कुणी उठू नये. कृपया हात जोडून विनंती आहे की कुणीही उठू नये. ज्यांना जायचं असेल त्यांनी जावं किंवा आतामध्ये उठू नये. यानंतर माजी आमदार शिवाजीराव चोथे साहेब जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं शुभेच्छा देणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करायच्या आहे.
मला तिकडे बघा नाही. बऱ्याच जण डोळे टवकरले, कवाशन बोलतोय कवाशन नाही. ते मी इथं बोलणारच नाही, कारण इथं मी सुद्धा शेतकऱ्याचा, इथं जातीचा धर्माचा बाकीचा कुठला विषय इथं नाही. आपली सगळ्यांची इच्छा आहे, आपला बाप शेती करतो आणि आपल्याला आपल्या मालाला भाव मिळाला पाहिजे, कर्ज झालं नाही पाहिजे. आपला आम्हाला काही कळत नाही. व्यासपीठावर लोक बघितलं का मला टेन्शन का, हेच आहेत ना देणारे सगळे, दुसरं कोण आहे देणार? हे याने मनावर घेतलं उद्या सकाळीच कर्ज माफी काय म्हणजे मग संघर्ष समिती लढायला गरज नाही. उद्या सकाळीच संघर्ष समितीचा विजय झाला म्हणून सांगितलं. यांच्यापेक्षा हळू दुसरं कोण? आणि यांना तुम्ही आंदोलन उतरले म्हणलं का खेळ केला तुम्ही? यांना तिकडे पिटाळायला पाहिजे, तिकडे पळा तुम्ही, इकडे येऊ नका, नाही आमचा प्रश्न मार्गी लागेल. तुम्ही मांडेले मांडेले लावून बसले असतो प्रश्न सुटायचा. यांच्यावर जबाबदारी द्या. आपण शेतकऱ्याचे पोर आहेत ना, यांच्यावर जबाबदारी द्या, हे प्रश्न सोडून द्या. आता याच्यापेक्षा पक्षच नाही दुसरा कोणता इथं जेवढे बसले तेवढे मी आपला सहज राम राम घातला, मला अख्खे दिसले ते. आंदोलन करायचं संघर्ष समितीला गरजच काय, कसलीच गरज नाही. बरोबर बोलतो दादा, तुम्हाला विचारलं त्यांना नाही, तुम्ही तर आमच्या पण येतात. हा पानिपतले तेच आहेत ना. हा मग त्यांना तितकं माहिती आहे. आता यांनी म्हणलं घेतल्यावर आता सर बोलले आणि लांडे साहेब बोलले की राजकीय इच्छा शक्ती पाहिजे. आता यांची जी आपली तर काय कोणाची नाही, आपण तर लढून लढून फार कंबर मोडायची वेळ आली आपली सगळ्यांची. आपला बाप कर्जमुक्ती करा करा म्हणून बेजार झाला, पाणी द्या म्हणून नाही बेजार झाला. यांनी मनावर घेतलं तर विषय सुटायचा मार्ग काही विशेष नाही राहिला, रस्तेच इथे.
माझी शेतकऱ्यांना आणि व्यासपीठावरच्या सगळ्या बांधवांना विनंती, याच्यात खऱ्यानंच आपल्याला राजकारण नका आणि आणायचं पण जर ताकद लावली ना, जनमताच्या रेट्याशिवाय पण होणार नाही. जर सगळ्यांनी एकदा ठरवलं जायकवाडीचं पाणी नुसतं आंबडच नाही, सगळीकडे ते फिरवायचं, ते फेरीत यायचं त्यांना त्यांच्या मनात असतं, सगळ्या दुनियात मी देते, त्यांच्या वावरातून जातोय पाठ म्हणल्यावर आपल्या इकडे यायला काय, हे सगळं त्यांच्या हातात. आपण जर सगळ्यांनी ठरवलं एकदाच आंदोलन करायचं, बार बार नाही, एकदा अख्खा जालना जिल्हा इथं उभा राहील. एक दोन लाख लोकांना जर इथं उभं राहिले ना, सरकारला त्याचा निर्णय घ्यावा लागेल. माझ्यावर काय जबाबदारी असेल एक मुलगा शेतकऱ्याचा म्हणून सांगा, मी ताकदीनं पार पाडली. मी तुम्हाला अंतरवालीचा शब्द दिलेला आहे. हा, देवेंद्र फडणवीस साहेबांकडं ते खातं आहे, त्यांनाही बोललो. मी आंदोलक आहे, मी काय राजकीय नाही माझं ऐका, पण आंदोलनाच्या दबावातून तुमचा जितका शेतकऱ्यांचा फायदा होईल तेवढं करायची तयारी मी तुम्हाला अंतरवालीला शब्द पण दिलेला आहे. आता मी जास्तीचं बोलत नाही कारण यातलं ज्ञान नाही, पण आता घेतो. मी असंच केलं एकदा कोल्हापूरला गेलो आणि कोल्हापूरच्या त्या पाण्यामुळं पाणी पिते ते दुसरे खालचे कोणते पण लोक, ते त्यांना मराठी येत नाही, मला हिंदी येत नाही, आणि ते सगळे जिलेबीसारखेच लिहिलेले त्यांच्याकडे आळे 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 आळे, आणि त्यांचं पाणी आपल्याकडे येतं, सगळं कोल्हापूर, सांगली, सातारा आपल्या अडचणीत येतं. मी आपलं सहज म्हणलं कोल्हापूरला ते धरण जरा खाली घ्या, आमच्या लोकांना त्रास होतो. ते कामच सुरू झालं. जे जलतज्ञ आले नागरिक साहेब माझ्याकडे असे सांगू राहिले मला, ते मला बधीर करून टाकलं त्यांनी. इकडून इकडे गेले म्हणजे तिकडं पाणी खाली होतं. तसं आपण जर एकदा ताकद लावली, एकदा जर ताकद लावली आपल्या अंबडला आणि अंबडच्या परिसराला, बाकीच्या तालुक्याला पाणी पाहिजे, पण तेवढा जन्म करायला द्यावा लागेल, मेहनत आपल्याला खूप घ्यावा लागेल. मी बी राहतो सोबत तुमच्या, काय अडचण नाही. कसं काय लोक बाहेर निघत नाही बघू आपण. आणि ताकदीने या दोन चार गोष्टीच्या मागे लागू. पाणी, संपूर्ण कर्जमुक्ती, आपल्याला वीज कायमची पाहिजे आणि आपल्या मालाला भाव पाहिजे. आपला शेतकरी सुधारला म्हणून समजायचा. विदर्भ सुद्धा महत्वाचा आहे आणि मराठवाडा पण महत्वाचा आहे. आपल्याकडे
भाई लोग, एक घर की बात बताऊं क्या? नब्बे परसेंट लोग जो खुद को बिजनेसमैन बोलते हैं ना, वो बिजनेसमैन है ही नहीं है जी। तो फिर क्या है भाई साहब, ध्यान से सुनना एक बात।
काय जे व्हायचं असेल ते होईल. आता उड्या टाकायचं म्हणल्याच्या नंतर जे व्हायचं असेल ते होईल, त्याचा विचार नाही करत आपण. पण आपली रणनीती, आपले डाव प्रतिडाव हे सुद्धा कळू नये त्यांना. कळाले तर ठीक आहे ना, तर निवडणूक त्या टप्प्यात असावं, कारण त्यांना बी मागं पुढं सरकार चान्स नाही पाहिजे आणि आपल्याला पण मागं पुढं सरकार चान्स नाही.
पाहिजे. आता आपण आपलं ओपन करणार एकोणतीसला ऑगस्टला, डिसेंबरमध्ये निवडणूक होणार, म्हणजे चार महिन्यानं. चार महिन्यात आपण काय करणार आहे या यावरती सरकार काम करणार आहे. त्यामुळं आपण असं ठरवलंय की एकोणतीस ऑगस्टला राज्यातून वीस बावीस लाख मराठी एका जागेवर येणार आहे. राज्यातून एवढा मोठा लोकांचा येण्या जाण्याचा खर्च होणार आहे. आणि त्या दिवशी मी एकोणतीसला सांगायचं की सरकारने पुढं निवडणूक लांबवल्यामुळं आपण आपली सुद्धा बैठक बैठकीची तारीख नंतर कळू, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आपण बैठक घेऊ. जसं आता ह्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होती म्हणून आपण एकोणतीस ऑगस्ट निवडली होती, तसंच आता पुढची निवडणूक ते काय घोषणा करतायत त्याच्या अगोदर आपण बैठक घेऊन ठरवू की पाडायचेत का लढायच्यात या जागेवरती, कारण त्यांना जागा रिकामी नको आहे. कारण जर आपण निर्णय घेतला एकोणतीस ऑगस्टला, कारण लाखानं लोक येणार, खर्च भरपूर होणार, आणि मग तिथं सांगायचं आपण या पद्धतीनं की सरकार निवडणुका पुढे लांबल्यात, आपण निर्णय आपला नंतर घेऊ. त्यापेक्षा ती बैठकच आपली पुढे ढकललेली चालते ना, दोन रुपये लोकांचे यायचे वाचतील, आपले आहे त्या भूमिकेवर आपण ठाम राहायचंय, त्याच्यात काय दुमत नाही. बैठकच घ्यावं असं काहीच नाही, बैठक घ्यावं तर आपण उघडे पडतो, सरकार आपल्याला एक डाव कळू देत नाही, आपले का डाव कळू द्यायचे?